मित्रांनो, अनेक वेळा असं वाटत असते की जी लोक चांगली असतात त्यांना लोक नेहमी त्रास देतात. जे लोक दुसऱ्यांसाठी कोणत्याही गोष्टीमध्ये मध्ये पडत नाहीत, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत नाहीत, अशाच लोकांना जास्त प्रमाणात अपमान सहन करावा लागतो. परंतु त्या लोकांनी जर वेळेवर उत्तर दिले नाही त्यांचा सेल्फ रिस्पेक्ट ते गमावू शकतात. म्हणूनच अशा लोकांना आपण वेळेवर उत्तर देणे खूप गरजेचे असते. म्हणूनच आजच्या माहितीमध्ये मी अशा तीन गोष्टी सांगणार आहेत, जे लोक तुमचा सतत अपमान करत असतील तर त्यांना उत्तर कसे द्यायचे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पहिली गोष्ट म्हणजे नेहमी स्वतःची प्रगती करत राहा, स्वतःचे ज्ञान वाढवत राहा, स्वतःचा विकास करत राहा. ज्ञान वाढवणे म्हणजे फक्त पुस्तके वाचणे नव्हे. पुस्तकं तर वाचलीच पाहिजे. पुस्तकामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात ज्ञान मिळते, त्याचा उपयोग आपण भविष्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात करू शकतो. परंतु आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नवीन काय शिकायला मिळते याच्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि जास्तीत जास्त विकास कशा प्रकारे होईल हेही आपल्याला समजले पाहिजे. असं केल्याने आपला विकास होत होत जातो आणि ज्ञान प्राप्त करत गेल्याने आपल्याला आत्मविश्वास वाढतो. जर आपल्याला कोण सारखे सारखे अपमान करत असेल तर त्यांना उलट उत्तर देण्यामध्ये आपल्याला आत्मविश्वास आपला कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना जर कोणी अपमान केला तर निमूटपणे सहन करत असतात आणि त्यांना कळत नाही की त्यांना प्रतिउत्तर कसे द्यायचे. त्यामुळे त्यांना प्रश्न पडत असतो की लोकांना आपण प्रतिउत्तर कशा प्रकारे दिले पाहिजे. प्रतिउत्तर देणे ही एक कला आहे. एखाद्याने अपमान केला व आपण उत्तर दिले नाही तर तो पुन्हा आपला अपमान करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. ते आपण निमूटपणे सहन करत राहिलो तर आपल्याला आपला आत्मविश्वास गमावू शकतो, त्याच्या सहनशीलतेचा अंत होतो. त्यामुळे त्याचा परिणाम अत्यंत भयंकर होऊ शकतो. यामुळे आपले नातेसंबंध उद्ध्वस्त होऊ शकतात. पण हे करणे चुकीचे आहे. एखाद्या व्यक्तीला जर प्रतिउत्तर देणं जमत नसेल तर त्या व्यक्तींना समोरच्या व्यक्तीला एकदम चिडून न बोलता प्रेमानं व समजदारपणे प्रतिउत्तर देणे खूप गरजेचे असते. जर आपण सतत म्हणू लागलो की मी बोल मी बोलले तर भांडणे होतात आणि त्याचा परिणाम वाईट होतो. आणि आपण जर हेच बोलत राहिलो तर काहीच त्या व्यक्तीला प्रतिउत्तर दिले जात नाही तर आपण आपला आत्मविश्वास गमावू शकतो. म्हणून कधीही गप्प न बसता ज्याच्या त्या वेळेस प्रतिउत्तर देणे खूप गरजेचे असते. जर आपण असे केले तर ती व्यक्ती पुन्हा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही वाईट संगतीपासून, मूर्ख लोकांपासून दूर राहा. कारण अशी लोक इतरांना त्रास देण्यात खूप पारंगत असतात. त्यांना इतरांची सुख व प्रगती बघवत नसते. त्यामुळं ते सतत खिल्ली उडवण्यात मग्न असतात आणि त्यांच्यामध्ये कोणत्या चुका आहेत हे शोधून काढत असतात. त्यांना सतत अपमानित करण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. याच गोष्टीमध्ये ते आपला वेळ वाया घालवत असतात. त्यामुळे स्वतःची प्रगती कधीही करू शकत नाही. म्हणून अशा गोष्टींपासून दूर राहिलेलंच बरं. मित्रांनो, ह्या होत्या तीन गोष्टी. नक्कीच हे आचरून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा जाणवेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.